नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये Paiyping कशी बनवायची आहे ते बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने अस्तर घेतलेला आहे आणि त्याच्या मी अशा तिरकस अशा पद्धतीने 2 इंच किंवा 1.75 इंच अशा पद्धतीने अंतर मोजून आणि क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर का आपण ब्लाऊजला पायपिंग केली तर शोल्डर अजिबात उतरत नाही आणि ते चान्सही राहत नाही. त्याच्यासाठी आपण अस्तर किंवा मेन ब्लाऊज पीस ज्या फॅब्रिकवरून आपण पायपिंग करणार असणार तर त्याच्या अशा पद्धतीने तिरकस क्रॉस पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर 1.5 इंच किंवा 1.75 इंच 2 इंचाच्या क्रॉस पट्ट्या घेऊन अशा पद्धतीने त्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचा भाग मी त्याच्यावरती सुद्धा वरून दाब शिलाई देऊन घेतली आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर बघू शकता ती Paiyping ओढल्यानंतर अशा पद्धतीने ती थोडी मोठी होत असते, म्हणून क्रॉस पायपिंग करत असताना केव्हाही क्रॉस पट्टी ही तिरकस भागामध्ये कटिंग करायची आहे. तर ती अशा पद्धतीने फोल्ड करून आणि पुढे अर्धा ते 0.75 इंच इतकी सोडून आणि बरोबर आपल्याला एक लाईन इतकं शिलाई मार्जिन सोडत आणि हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोपी अशी पद्धत आहे पायपिंग करण्याची, त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं आपल्याला क्रॉस पट्टी ही खेचून आणि मग पायपिंग करायची आहे. ब्लाऊज पीस आपल्याला अजिबात खेचायचा नाही. तर अशा पद्धतीने जर का आपण पायपिंग केली तर ब्लाऊजचं शोल्डर हे अजिबात उतरत नाही आणि हा साधा ब्लाऊज पीस आहे बिना अस्तरचा, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने त्याला छान अशी कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करून घेत आहे. तर एक लाईन किंवा 2 लाईन इतकं शिलाई मार्जिन पकडत आणि मी बरोबर थोडं थोडं पकडत आणि शिलाई करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, माझी पायपिंग करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तर गळ्याची फिनिशिंग चुकणार नाही ही काळजी घेत आपल्याला बरोबर थोडं थोडं पकडत शिलाई करून घ्यायची. तर बघू शकतात मी दोघंही बाजूंना अर्धा ते 0.75 इंच इतकं एक्स्ट्रा कापड सोडून आणि शिलाई करून घेतली. मागच्या बाजूला थोडंफार कुठे कपडा मागे पुढे झाला तर चेक करून आणि याच्यावरती सुद्धा आपल्याला लगेचच शिलाई करून आणि मागच्या बाजूला सुद्धा चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण ब्लाऊजला हे बारीक कट मारून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे पायपिंग ही छान पलटवली जाते. तर पूर्ण गळ्याला मी कट मारून घेतले. त्याच्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आणि पायपिंगच्या अगदी पोटाशी कडेने, एकदम कडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघू शकतात तुम्ही एकदम छान अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत आणि शिलाई करून घेत आहे. तर पूर्ण ब्लाऊजला आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर माझी Paiyping करण्याची अगदी सोपी अशी पद्धत आहे मैत्रिणींनो. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने Paiyping एकदा नक्की ट्राय करून बघा. तर Paiyping करत असताना आपल्याला पायपिंगवरती अजिबात शिलाई करायची नाही, तिच्या अगदी पोटाशी कडेकडेने शिलाई करायची आहे. गळ्याचा आकार चुकायला नको म्हणून बरोबर आपल्याला थोडं थोडं पकडत शिलाई करायचं आणि शेवटचा भाग आतमध्ये फोल्ड करून आणि तिथं आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे शिलाई उसवणार नाही. तर बघू शकतात मागच्या बाजूला सुद्धा ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजला शिलाई करून घेतली. खूप छान अशी Paiyping झालेली आहे. तर फायनली आपला ब्लाऊजचा असा लुक आलेला आहे आणि ही Paiyping बघू शकतात खूप छान अशा पद्धतीने बारीक जाड आपल्या आवडीनुसार आपण करू शकतात.